वारकरी संप्रदायातील संस्कार, आधुनिक शेतीचा दृष्टिकोन आणि ग्रामविकासाचा ध्यास या त्रिसूत्रीने शिरूरच्या पिंपरखेडचे तरुण उपसरपंच विकास देवराम वरे यांनी अल्पावधीत भरीव कामगिरी केली आहे. अंगणवाडी आणि शाळा इमारती, रस्त्यांचे डांबरीकरण, बंदिस्त गटारं, स्मशानभूमी सुशोभीकरण, जलजीवन योजना, सौर ऊर्जा उड्डाणपूल प्रकल्प अशी अनेक लोकोपयोगी कामे त्यांनी पूर्णत्वास नेली आहेत. लोकाभिमुख, प्रामाणिक आणि दूरदृष्टीचे नेतृत्व विकास वरे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी विकास देवराम वरे, उपसरपंच, ग्रामपंचायत पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवड अ, डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये झाली आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस साली अ, उपसरपंचपदी अ, बिनविरोध निवड झाली. राजकारणात अ, माझे वडील अ, अ, ग्रुप ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य होते. त्यांना राजकारणाची आवड होती आणि अ, त्यांच्या आवडीमुळं अ, आम्ही राजकारणात सक्रिय झालो. आमच्या कार्यकालामध्ये ग्रामपंचायतची संपूर्ण बॉडी, ग्रामपंचायतमधील सरपंच असतील, सदस्य असतील, यांच्या अ, सर्वांच्या विचाराने अ, दलित वस्तीतील अंतर्गत रस्ते, स्मशानभूमीकडं अ, जाणारा र- रस्ता आणि अ, गावातील काही अंतर्गत रस्ते आम्ही सर्वांच्या मदतीने अ, चांगले करण्याचा प्रयत्न केला. काँक्रिटीकरण अ, रस्त्यांना अ, प्रामुख्यानं प्राधान्य देऊन अ, रस्ते काँक्रिटीकरण केले. पावसाळ्यामध्ये अ, चिखल असल्या कारणानं रहदारीला लोकांना अडचण व्हायची, तर अ, तेथेही अ, काँक्रिटीकरणचा रस्ता करून स्मशानभूमीकडं अ, रात्रीच्या रात्री अपरात्री जाताना अ, त्रास व्हायचा, त्यामुळं त- अ, स्मशानभूमीतसुद्धा काँक्रिटीकरणाची कामं, रस्त्याची कामं काँक्रिटीकरण करून अ, तोही प्रश्न आम्ही सर्वांनी मिळून मार्गी लावला. ग्रामस्थांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी आम्ही अ, तीन वार्डामध्ये आणि गावठाणात अ, आर ओ ग्रामपंचायतमार्फत आर ओ प्लॅन्ट उभे करून ग्रामस्थांना आर ओचं पाणी देण्याचा प्रयत्न केला. अ, अ, गावामध्ये आम्ही अ, नामदार दिलीपराव वळसे पाटील अ, यांच्या मदतीनं अ, जलजीवन अ, सारखी योजना आणली. त्या जलजीवनचं अ, काम अ, प्रगतीपथावर असून एक वर्ष ते दीड वर्षाच्या कालावधीत हे अ, काम पूर्णत्वाला नेण्याची आमची अ, प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आम्ही वेळोवेळी आरोग्य शिबिरांचे आयोजन केलेले आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महिलांना वेगवेगळ्या अ, प्रशिक्षण आणि अ, मार्गदर्शन अ, शिबिरं आयोजित केलेली आहेत.
विद्यार्थ्यांसाठी प्रथमतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी एक ओपन कबड्डी ग्राउंडसाठी एक साठ हजार रुपयाची ग्राउंडसाठी उपलब्धता करून दिली आणि एक सुसज्ज असं कबड्डी ग्राउंड तयार करण्यासाठी आम्ही सर्व सर्वांनी मिळून प्रयत्न केले. त्याचप्रमाणे माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा एक स्वच्छतागृहासाठी मग शाळेचे अध्यक्ष अरुण शेठ ढोमे असतील किंवा माझे सर्व सहकारी असतील यांच्या माध्यमातून अमोल कोल्हेकड अमोल कोल्हे साहेबांकडं शिफारस करून एक दहा लाखापर्यंतचं युनिट मिळवण्याचा प्रयत्न केला आणि भविष्यात एक अभ्यासिका आणि एक अभ्यासिका आणि एक वाचनालय, सुसज्ज असं वाचनालय शाळेत उभं करण्याचा भविष्यात प्रयत्न असणार आहे. आमच्या कार्यकालामध्ये गावाच्या वैभवात भर पाडण्यासाठी बैलगाडा घाट असेल किंवा गावातील जे मा हनुमान मंदिर असेल, हे हनुमान मंदिर उभारणी आणि भविष्यात गावात अनेक सुशोभीकरणाची कामं करण्याचा मानस आहे. धन्यवाद.